श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, जवसाचा mukhwas हळद आणि मीठ लावून. जवस omega 3 हे सगळ्यात महत्त्वाचं कंटेंट आहे त्याच्यामध्ये, की जे डोळ्यांसाठी, हार्टसाठी आणि आपल्या पूर्ण स्किन, हेअर आणि डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी फायबर, fattyacids असतात. तर माझा लेक ज्याचा स्क्रीन टाईम, वर्किंग आणि मोबाईलचा, आणि माझ्या सासूबाई की ज्यांना ओल्ड एजमुळे डोळ्याचे ड्रायनेस हा इश्यू क्रिएट झाला, तर त्याच्यासाठी मी माझ्या घरात जवस हे नेहमी असतंच, पण मी स्पेशली हा बनवला आहे. तर मी अर्धा किलो जवस घेतला, त्याला एक अर्धी वाटी पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर, छोटा चमचा 1-1.5 चमचा हळद आणि एक पूर्ण टेबलस्पून मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं एकसारखं. सगळं मीठ विरघळू दिलं आणि हे पाणी जवसाला लावलं, म्हणजे भाजताना न लावता हे पाणी जवसाला लावलं. हे करताना थोडा त्रास होतो, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते मीठ आणि मीठ हे चव देतं आणि हळद ही त्याच्यामधले जे कंटेंट असतात ते प्रिझर्व करते, म्हणजे जरी आपण भाजलं तरीसुद्धा त्याच्यात जे कंटेंट आहेत ते जळत नाहीत. तर म्हणून हळदीचं प्रमाणही जास्त घ्यायचं आणि मिठाचंही. मीठ तुम्हाला हवं तसं घ्या, काळं मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. तर ह्या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं. इतकं चिकट असतं की ते हाताला म्हणजे सुटत नाही, इतके त्याच्यामध्ये ऑइल कंटेंट असतं आणि हे डोळ्यांसाठी खूप छान असतं. तर 10 मिनटं झाकण ठेवलं, थोडंसं मऊ होतं हे बघा, सगळं पाणी त्याने ॲब्सॉर्ब करून घेतलं आहे मस्त आणि छान असं मोकळं होतात. तर हाय फ्लेमवर मी कढई गरम करायला ठेवली होती. आता हे मी सगळं कढईमध्ये ट्रान्सफर करते. खरं माझ्या तेव्हा लक्षात आलं नाही, पण नंतर मला कढई मोठी घ्यावी लागली, पण ठीक आहे म्हटलं, आता होतं असं कधी कधी. तर कढईमध्ये सगळं मी ट्रान्सफर केलं आणि हाय फ्लेमवर पहिले 2 ते 3 मिनटं एकसारखं हलवून ते चाळत राहिले, की जेणेकरून त्याच्यातलं पाणी तुटेल आणि ओलं असल्यामुळे ते पहिल्यांदा जळण्याचा तर काही प्रश्न येत नाही. तर या पद्धतीने 3 ते 4 मिनटं हाय फ्लेमवर एकसारखं छान भाजत राहायचं. पहिली गोष्ट करायची की यातला चमचा हलवणं जवसाची mukhwas करत असताना ते सोडायचं नाही, कारण जवसाचं जे पापुद्रा असतो तो अतिशय पातळ असतो आणि त्याच्याने जळण्याची शक्यता असते. तर बघा, मी नंतर मोठी कढई मला घ्यावीच लागली, तर मोठ्या कढईत ट्रान्सफर केलं आणि एकसारखं हलवत राहिले. हलवल्याने काय होतं, पाण्याचं जे कंटेंट असतं ते हळूहळू ड्राय होतं आणि जवस जळत नाही आणि त्याचा कलरही चेंज होत नाही. तर शेवटपर्यंत तुम्ही बघा, तुम्ही बॉटलमध्ये पाहिलंच होतं की आता हे पहा ड्राय झालेत आणि ते कमी गॅसवरच मी ठेवलेले आहेत. तर या पद्धतीने एकसारखं मी ते व्हिडिओ स्पीडमध्ये केलेला आहे कारण तो मोठा झाला असता. तर बघा किती छान आणि कलरही चेंज झालेला नाही. तर यास एकसारखं हलवत राहायचं आणि भाजत राहायचं, जेणे कलरही चेंज होत नाही आणि जे पाणी आपण लावलेलं असतं ते हळूहळू हळूहळू ड्राय होतं. आणि ही ट्रायप्लायची कढई असल्यामुळे जाड असते, तर ती जळण्याचा त्याच्यात काही प्रश्न येत नाही. ते एकसारखं हलवून आणि छान असं भाजून काढलं. मला ही अर्धा किलो जवस भाजायला जवळजवळ 20 मिनटं अगदी कमी गॅसवर लागले.
पण इतकी सुरेख झाली की त्या जवसाची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती जशीच्या तशी. बघा तुम्ही कलर बघताय, जसं काही आहे तोच जवस आहे, पण हा भाजलेला जवस आहे मीठ आणि हळद लावून, पण त्याच्या कलरमध्ये अजिबात फरक पडलेला नाही आहे. आणि एवढं गच्च पावसाळी वातावरण होतं तरीसुद्धा मी ते फडक्याने झाकून ठेवलं होतं 1-2 तास आणि 4 वाजता धोधो पाऊस येत होता त्यावेळेस मी त्याला बॉटलिंग केलं आणि हा उरलेला जवस आहे तो पॅक करून ठेवला. तर अतिशय कुरकुरीत आणि छान झाली. तुम्हीही करा आणि खा. Thank you.